श्री स्वामी समर्थ. इथे श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र डॉक्टर अशोक वाघलव्हाळे यांच्याकडे तुम्ही आलात आणि आल्यावर या कायरोप्रॅक्टिस टेबलवर तुम्ही जे ट्रीटमेंट घेतलं ते ट्रीटमेंट कशासाठी घेतलं आणि आजचा कितवा दिवस आहे आणि तुम्हाला काय त्रास होता आणि त्यामध्ये किती रिलीफ झालं हे थोडक्यात सांगा.
हं, हं. ट्रीटमेंट म्हणजे आता माझी जी पाठ होती ती खूप दुखायची अगोदर.
हं.
झोपेतून मला उठता सुद्धा येत नव्हतं.
हं, हं.
एवढा भयंकर त्रास मला व्हायचा. उठल्यानंतर सुद्धा मी 10 ते 15 मिनिटं जागेवर उठू शकत नव्हते. एवढा भयंकर त्रास होता.
हं.
नंतर मला यांच्या डॉक्टरांचं माहीत झालं. डॉक्टर अशोक वाघलव्हाळे यांचे विषयी माहिती मिळाली. मी आले, ट्रीटमेंट घेतली. आता माझा 5वा दिवस आहे, म्हणजे 5वी वेळ आहे माझी यायची.
हं, हं.
तर 5व्या वेळामध्ये माझं जवळपास 98% मी रिलॅक्स झालेली आहे.
रिलॅक्स झालेले.
त्रास म्हणजे मला पाठीचा काही नाही म्हटलं तर चालतं.
बरं.
98%, 2% फक्त आपल्या एक्झर्शनमुळे त्याच्यामुळे थोडाफार आहे, पण 98% मी रिलॅक्स झालेली आहे. मला काहीही त्रास नाही आज.
रिलॅक्स झालेले. बरं, ट्रीटमेंटला यायच्या अगोदर तुम्हाला काय वेदना होत्या आणि त्या कितपत तुम्ही सहन करत होत्या?
खूप वेदना होत्या, हात दुखायचे, पाठ म्हणजे असं मी आता बसलेली जशी, असं मला बसणं खूप मुश्किल व्हायचं.
हं.
एवढ्या वेळामध्ये तुम्ही 2 वेळेस उठले असेल, 2 वेळेस बसले असते. एवढा वेळ मी 10 मिनिटाच्या वरती मी कधी बसू शकत नव्हते. पण आता मला तुम्ही अर्धा तासही बसायला, 1 घंटाही बसू शकते मी.
बरं.
आणि एक्झर्शन माझं आहे डेली जाणं येणं, त्याचाही खूप मला बेनिफिट झालेला आहे.
बरं.
म्हणजे त्रास नाही होऊ लागला. मी ड्युटीहून घरी आल्यानंतर मी अर्धा घंटा 1 घंटा झोपून राहायचे अगोदर.
हं.
झोपल्यानंतर सुद्धा मला बरं दिवसभर बरं वाटत नव्हतं. कंटिन्यू पाठ दुखणी तर कंटिन्यू होती.
बरं, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं बरं, श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र जाधववाडी डॉक्टर अशोक वाघलव्हाळे यांच्याकडं लोकांनी किंवा महिलांनी किंवा जे खरोखर ऑपरेशनसाठी ज्यांना ऑर्गनाईज केलेलं असतं किंवा ज्यांना सुचवलेलं असतं, तर ते टाळता येईल का इथं?
हो, 100% टाळता येईल. कारण की माझ्यावर तुम्ही माझा अनुभव सांगते.
चलो ठीक.
मलाही तसंच सांगितलं डॉक्टरनी की हे एक्झर्शन करू नका, काही नका.
हं.
मी टॅबलेट्स वगैरे सुद्धा घेऊन बघितला, त्याचा काही मला बेनिफिट झाला नाही. जोपर्यंत टॅबलेट्स चालू आहे तोपर्यंत ठीक आहे. पण यांच्याकडे आल्यापासून बाकी सगळं रिलॅक्स झाले मी. असं वाटतं आता मला फिरून काही परत <laughs> दुखणं जडणार नाही म्हणून.
चला ठीक आहे.
100% मला त्याचा फायदा झालेला आहे.
काय हरकत नाही. शुभेच्छा तुम्हाला तुमच्या दुखणं बरं झाल्याबद्दल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.